मारलंस तर बघ पोराला.
मारणार मी.
का?
पण भैयाला माझी दारू घेतलेली.
हा.
तुझी नाही भैयाची पण आहे ती उशी.
नाही माझे
भैयाची पण आहे.
नाही माझे तुझे
तुझं नाव आहे वी.
हे माझे आहे.
रडाय तर येतंय का?
बघ तिला मारायचंच आहे.
माझं आहे मला
का मारायचंय?
बस का? तुझंच कौतुक.
दादा दादा माझी दादा
घेऊन दे की मग भैया नाही वी तो.
नाही माझं भैया बघ
तुम्ही उद्या पवायला घेऊन गेला तर बघा.
तू माझं काय नाही तिला तू का आधी मी घे ना.
कावले मी तिला.
हा. तू तिला काय बोलत नाहीस.
अजिबात तिला घेऊन जायचं नाही उद्या.
तू तिला काय बोलत नाही भैयाला तेवढं ती मारत्या.
भैया आणि ती आईस्क्रीम ही काय द्यायचं नाही.
मला मला त्यांच्यासोबत बोलते
तुला संग बोलायचं माझं बाळ.
हा तिला मारायचं आहे एकदा. हा भीते का?
भैयानं माझी दारू घेतलेली भैयाची बदबू मी नाही
मग घेऊन दे की. तुझी पण बदबू येते लय.
नाही
येते बदबू लय.
तब हाय का?
तुला देऊ
तो तू पांडा कशाला घेतेस दीदीचा मग?
माझा येतो पण
दीदीचा पांडा आहे प्राची दीदीचा. हात लावायचा नाही.
ती पण माझीच बहीण मैत्री नाही फिरवती ती पण माझी मैत्री
मग ह्यो कोण आहे? ही माझी बहीण आहे मैत्रीण आहे.
ह्यो मा- ह्यो
हाय का मारला आणखीन? हसत या.
अजून एकदा मारणार
मी पण मारणार दोन मारणार तुला एक मारलीस तर. हातच उचल भैयावर. मोठाही नाही भैया आपला. आज भैया पिझ्झा घेऊन आला कोल्ड कॉफी घेऊन आला त्याचं काय?
भैयाला पण थोडंसं देऊन आलं. अरे एवढं मला लय
आला ना घेऊन. घेऊन आला का नाही बहीण आहेस म्हणून.
पण मला लय पाहिजे होतं, लय म्हणजे लय.
हा तिला मारायचं आहे. तिला मारायचं आहे.
लय आणते.
लय लय म्हणजे लय पाहिजे होतं.
तिला मारायचं आहे.
त्यांनी माझी इच्छा पूर्ण नाही केली मी नाही नाही बोलणार
इच्छा पूर्ण केली नाही माहित आहे का?
भैया इच्छा पूर्ण करू उद्या लय मोठा आण पिझ्झा.
हा.
इच्छा पूर्ण होईल.
माझी पण एक इच्छा आहे.
काय?
माझी एक इच्छा आहे. सांगू?
हा.
सांग सांग म्हणते सांगा.
सांगू का?
हा
मला थप्पड मारायची होती.
आणि मी तर चिमटूला देणार आहे.
कसा?
आणि याला बघ
बघ आता का मारलं पाहिजे याला?
आता का मारलंस? भैयानं काय केलता?
भैयाचा हातच होता आणि
का? आई पण हसत होती तिकडं.
आय बिला हस.